अल्पवयीन शाळकरी मुलीला जातीवाचक शिवीगाळ करून केला विनयभंग. विनयभंग करणारा तरुण फरार. वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील श्रीरामपूर येथे राहणाऱ्या एका अल्पवयीन शाळकरी मुलीला जातीवाचक शिवीगाळ करून विनयभंग केल्याची धक्कादायक घटना दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या संध्याकाळी चार वाजताच्या दरम्यान उघडकीस आली आहे. विनयभंग करणारा तरुण फरार असून त्याच्या विरोधात वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. विनयभंग करणाऱ्या तरुणाचा शोध वसंतनगर पोलिसांकडून घेतला जात आहे. किशोर आडे, वय बावीस वर्ष, राहणार मांडवा असे गुन्हे दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार किशोर आडे हा अकरावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा गेल्या दीड वर्षापासून पाठलाग करत होता. अशा दरम्यान तो तिच्यासोबत जबरदस्तीने ओळख करण्याचा प्रयत्नही करत होता. दरम्यानच्या काळात तू जर मला बोलली नाही तर तुझी बदनामी करतो अशी धमकी देखील देत होता. घटनेच्या दिवशी दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या संध्याकाळी अल्पवयीन मुलीचे आई वडील हे इनापूर येथे अंतिम संस्कारासाठी गेले असता ती तिच्या मैत्रिणीसोबत नवीन पुसद येथे तिच्या तिसऱ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. अशातच तो तिथे दुचाकीने येऊन शिवाजी शाळेकडे जाणारा कोणता शॉर्टकट मार्ग आहे या बहाण्याने विचारपूस केली. त्यानंतर तिघीही एका स्कूटीवर बसून वाशिम रोड मार्गे जात असताना तो पाठलाग करीत त्यांची दुचाकी अडवली. त्यानंतर जबरदस्तीने मैत्रिणीच्या दुचाकीवरून खाली उतरवून त्याच्या दुचाकीवर बसवून वाशिम रोड वरील प्रभा पेट्रोल पंपाकडे घेऊन गेला. त्यानंतर तिला थापटाने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याच दरम्यान जातीवाचक शिवीगाळ करून विनयभंग करण्याचा प्रयत्नही केला होता. सर्व घडलेली हकीकत तिने तिच्या आई वडिलांना सांगितल्याने तिघांनीही वसंतनगर पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली आहे. प्रकरणाचा अधिक तपास वसंतनगर पोलिसांकडून केला जात आहे.